बातम्या विस्तारानं. संसदेच्या कामकाजात लोकसभा आणि राज्यसभेत आज महत्त्वाच्या विधेयकांवर चर्चा होणार आहेत. लोकसभेत क्रीडा क्षेत्राशी संबंधित दोन महत्त्वाच्या विधेयकांवर चर्चा होणार आहे. पहिलं आहे राष्ट्रीय क्रीडा शासन विधेयक दोन हजार पंचवीस. क्रीडा संघटनांमध्ये पारदर्शकता आणि खेळाडू केंद्रित प्रशासनाला या माध्यमातून प्रोत्साहन दिलं जाईल. भारतीय क्रिकेट नियामक मंडळासह म्हणजेच बी सी सी आयसह क्रीडा संस्थांना कायदेशीर कक्षेत आणलं जाईल, ज्यामुळे क्रीडा व्यवस्थापनात सुधारणा आणि जबाबदारी वाढेल. दुसरं राष्ट्रीय डोपिंग विरोधी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, जे दोन हजार बावीसच्या कायद्यात जागतिक डोपिंग विरोधी संस्थेच्या वाडाच्या मार्गदर्शनानुसार सुधारणा करेल. यामुळे डोपिंग विरोधी अपील पॅनलची स्वायत्तता वाढेल आणि भारताच्या दोन हजार छत्तीस ऑलिम्पिक्स यजमानपदाच्या प्रयत्नांना बळ मिळेल. राज्यसभेत सागरी मालवाहतूक विधेयक दोन हजार पंचवीसवर चर्चा होणार आहे, जे सागरी व्यापाराला चालना देईल आणि बंदर व्यवस्थापनाला सुसंगत करेल. ही विधेयकं पारित झाल्यास क्रीडा आणि सागरी क्षेत्रात पारदर्शकता, कार्यक्षमता आणि आंतरराष्ट्रीय मानदंडांचं पालन सुनिश्चित होईल. फिलिपिन्सचे राष्ट्र